सरकारकडून केवळ घोषणांचा पाऊस, विभागीय आयुक्त अकोला जिल्हा परिषद सीईओकडून शून्य कारवाई. राज्य सरकारच्या उपसचिव सीमा जाधव यांनी नुकताच आदेश काढला की ग्रामीण भागातील सर्व ग्रामसेवक आणि तलाठी व इतर कर्मचारी आपल्या मुख्यालयी हजर राहावे, म्हणून त्यांनी या ठिकाणी biometric machine G P S बसवावे म्हणून त्यांनी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आदेश पाठवले. परंतु विभागीय आयुक्त किंवा अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून याची कोणती दखल घेतली जात नाहीये. ग्रामीण भागातील ग्रामपंचायतमध्ये कुठेच biometric machine G P S बसवलं नाही, त्यामुळे खेड्यापाड्यातील कर्मचाऱ्यांना लोकांना शोधावं लागतं. ही फार शोकांतिका आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर, राहित, टेंभी, जनुना, धाबा, मोझरी खुर्द, पाराभवानी अशा इतर ठिकाणचे कर्मचारी अजिबात मुख्यालयी जर राहत नाहीत. मुख्यालय तर सोडा, परंतु गावात सुद्धा दररोज येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. ग्रामीण भागातील ग्रामसेवक आणि तलाठ्यांना शोधण्यासाठी लोकांना मोठी कसरत करावी लागते. लोकांनी फोन केला तर ते सुद्धा उत्तर देत नाहीत. लोकांची वेळेवर कामं सुद्धा करत नाहीत. लोकांशी धड बोलत सुद्धा नाहीत. अरेरावीची भाषा वापरतात. शासकीय कामाची माहिती देत नाहीत. लाभार्थ्यांना घरकुल आणि सिंचन विहिरीची माहिती देत नाहीत. बार्शी टाकळी पंचायत समितीमधील बांधकाम विभागामध्ये एकच शाखा अभियंता कार्यरत आहे. अनेक ठिकाणी शासनाच्या अंदाजपत्रकाप्रमाणे काम केली जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि ग्रामीण भागातील लोकांचा जसा आरोप आहे, एकाही कामाची चौकशी केली जात नाही. जिल्हा परिषदकडे केलेल्या तक्रारींची दखल घेतली जात नाही. अकोला जिल्हा परिषद बांधकाम विभागामधील हीच बोंबाबोंब आहे. तरी देखील या कार्यालयामध्ये बायोमॅट्रिक जी पी एस बसवलं जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. संबंधित वरिष्ठ अधिकारी हे ऑफिसमध्येच बसून असतात. त्यांना कधी ग्रामीण भागात फिरताना किंवा कोणी चौकशी करताना सुद्धा अजिबात दिसत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे. एकीकडे शासन घोषणांचा सुद्धा पाऊस पाडतंय, दररोज शासन त्याचं जी आर सुद्धा काढतं. सदर जी आर विभागीय आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, शासनाचे अधिकारी जी आर पाहतात, परंतु त्याची दखल घेतली जात नाही किंवा त्याची कोणतीही अंमलबजावणी करत नाहीत. तालुक्यातील पिंजर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक कधीच मुख्यालयात हजर राहत नाहीत. वेळप्रसंगी ते पंधरा पंधरा दिवस गावात सुद्धा येत नाहीत. लोकांचं काम करणं तर सोडाच, परंतु लोकांची किंवा महिलांची व्यवस्थित बोलत सुद्धा नाही. माहिती विचारल्यास अरेरावीची भाषा वापरतात. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणत्या कामासाठी फोन केला तर ते फोन सुद्धा उचलत नाहीत, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया सुद्धा मिळू शकत नाही. म्हणजे ग्रामीण भागातील लोकांनी काय समजावं? प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.